नमस्कार, मी अंबरनाथकर स्मिता भोसले आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मराठी पाऊल पडते पुढेमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, नुकतीच मी एक 4 दिवसापूर्वी बेंगलोरला व्हिजिट केली होती एका आध्यात्मिक प्रोसेससाठी. इथे तुम्ही बघाल, माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत. माझ्या मैत्रिणीसुद्धा सुंदर एअरपोर्टचं दृश्य बघून खरोखरच भारावून गेल्या. बंगलोर विमानतळावरचा अनुभव खूपच छान होता. अनेक वेळा या विमानतळावर येऊन गेले, पण आजचं दृश्य खूप वेगळं होतं. झालं असं की आमची फ्लाईट 9:30 वाजता होती, पण ती जवळजवळ एक 1.5 ते 2 तास उशिराने डिले झाल्यामुळे आम्हाला बराच वेळ तिकडे स्पेंड करावा लागला. पण सुरुवातीला कळलं नाही की हे 2 तास कसे घालवायचे. आम्ही एअरपोर्टला येण्याअगोदर एक लाईट नाश्ता केला होता, पण फ्लाईट डिले झाल्यामुळे आम्ही थोडंसं खाण्याचा विचार केला. त्याच्यामुळे आम्ही सगळीजण लाऊंजमध्ये गेलो. लाऊंज सेकंड फ्लोअर असल्यामुळे आम्हाला बरंच काही ऑन the way बघायला मिळालं. आणि मला एक सवय आहे की जे काही सुंदर आपल्याला दिसेल, जे काही सुंदर गोष्टी आपल्याला दिसतील, त्याला पटकन मी एक माझ्या स्वतःच्या कॅमेरामध्ये, मोबाईल फोनमध्ये मी कॅप्चर करते. मला एक तो फोबिया आहे, मोबाईल फोबिया आहे. माझे घरातले सुद्धा म्हणतात की मी जेव्हा त्यांच्याबरोबर असते तेव्हा कधीही त्यांना कुठलेही फोटो काढण्याची गरज भासत नाही, कारण ते फोटो ऑटोमॅटिकली माझ्याकडनं काढले जातात. एक आकर्षित बसण्याची बैठक तुम्ही बघू शकाल. प्रत्येक विमानतळाची आपली वैशिष्ट्ये असतात. बंगलोर विमानतळही त्याला अपवाद नाही. इथे सुंदर एक लाईटचं डेकोरम केलं होतं. खरोखरच ते अगदी अट्रॅक्टिव्ह होतं आणि बघण्यासारखं होतं. पण तिथे नो एंट्री असल्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नव्हतो. पण बाहेरूनच मी जेवढं काही क्लिक करू शकली मी ते क्लिक केलं. आणि आता तुम्हाला मी जे दाखवते ते सेकंड फ्लोअरवरून ग्राउंड फ्लोअरचं शूट दाखवते आणि इथे बरेच असे अट्रॅक्टिव्ह मॉल, शॉपिंग सेंटर आणि बरेच असे विमानतळावर असलेले अनेक छोटे मोठे रेस्टॉरंट्स आणि त्यांच्या आकर्षक मेनूने खरोखरच मन मोहून टाकलं.
अगदी बघितल्यानंतर एवढं टेम्पटेशन होतं रेस्टॉरंट्सला बघितल्यावर. आम्ही ह्या लाऊंजमध्ये आलेलो आहोत आणि इथे तुम्ही बघू शकाल की माझे सगळे फ्रेंड सर्कल बसलेले आहेत आणि समोरच एक बुफे टाईप्स अरेंजमेंट केलेलं आहे, ज्याच्यामध्ये बरेच व्हेज, नॉनव्हेज वेगवेगळे डिशेस आहेत. आणि प्रचंड भूक लागल्यामुळे आम्हालाही ते सगळे फूड्स टेम्पटेशन होत होतं.
लाऊंजमध्ये आम्ही मस्तपैकी खातपीत आमचा वेळ गेला आणि आजची ही ट्रीट आम्हाला स्पेशली आमच्या नवीन मेंबर मानसकडनं होती.
तेव्हा हाय मानस आणि त्याचा हा मित्र, म्हणजे पहिल्यांदाच आमच्याबरोबर या स्पिरिच्युअल प्रोसेसमध्ये सहभागी झाले होते. येस, आता मी तुम्हाला इथून दाखवते काय काय डिशेस सर्व केलेले आहेत, मेनू सर्व केलेले आहेत. स्टार्टिंगला बघू शकाल की सलाड वगैरे ठेवलेले होते. त्याच्यानंतर ह्यांचे स्टार्टरमध्ये त्यांनी idli, dosa, south Indian dishes होते त्यांचे. नंतर पुढे तुम्ही बघू शकाल, जरा लोकांची गर्दी असल्यामुळे पटकन सगळं काही क्लिक करू शकत नव्हती. इथे पायसम होता आणि हे एक खरोखरच सुंदरच होता पायसम.
स्वीट डिशेसचे सुद्धा अनेक व्हरायटीज ठेवले होते. मावा केक होता, पायसम तर होताच होता, पण बरीच दुसरी मिठाई, स्वीट्स ठेवले होते. चॉकलेट केक वगैरे होता, मैसूर पाक खूपच सुंदर. जेवणानंतर तुम्हाला जर चहा, कॉफी किंवा कोल्ड्रिंक्स किंवा वॉर्म वॉटरसुद्धा घेण्याची काही इच्छा झाली तर ते सुद्धा सर्व केलं जात होतं तिकडे. ओव्हरऑल खरोखरच अगदी थकवा वाटला नाही. आणि 2 तासापूर्वी आम्ही विचार करत होतो की 2 तास कसे जातील आमचे, आमचा टाईम कसा स्पेंड होईल, पण फोटोशूट करता करता 2 तास कसे गेले कळलंच नाही. मित्रांनो, त्यामुळे जेव्हा कधी बंगलोरला येण्याचा योग येईल आणि वेळ असेल तेव्हा विमानतळ नक्कीच एक्सप्लोर करा. ते खूपच सुंदर आहे आणि वेळ घालवण्यासाठी उत्तम जागासुद्धा आहे. आपण म्हणतो ना की जे होतं ते चांगल्यासाठी होतं, कारण आज जर माझा फ्लाईट डिले झाला नसता तर मी बंगलोर एअरपोर्ट कधीच एक्सप्लोर करू शकले नसते. तर येस, आता आमच्या फ्लाईटचं अनाऊन्समेंट झालं आहे आणि आमचा फ्लाईट नुकताच लँड झालेला आहे. एक अर्ध्या तासात आमचा फ्लाईट टेक ऑफ करेल. सो मित्रांनो, बंगलोर विमानतळावरचे हे 2 तास खूप आनंददायी होते. मित्रांनो, यूट्यूब चॅनलचा माझा हा पहिला व्हिडिओ आहे, तेव्हा तुमचे सजेशन्स नक्की कळवा मला.
मराठी चॅनलचं मी या यूट्यूबवर नाव ठेवलं आहे मराठी पाऊल पडती पुढे. तेव्हा मराठी माणसाने एक पाऊल उचललं आहे आणि साथ प्रत्येक मराठी हा देणारच आहे याची पूर्ण खात्री आहे. चॅनल तुम्हाला कसा वाटला लाईक अँड सबस्क्राईब करा. नमस्कार.
I can't forget the day we met.